नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला. शेतकरी बांधवांनो, आज परत आपल्या यूट्यूब चॅनलला निलेश पाटील यांच्या गोट्यातील टॉपला गाई आलेल्या आहेत विक्रीसाठी. तर मित्रांनो, चार दात, सहा दात आणि दहा दहा दिवस बाकी आहेत आणि बाकी जनलेल्या गाई पण आहेत. तुम्हाला जर खात्रीशीर आणि अंगाची साडीची बोली असलेल्या गाई खरेदी करायची असेल चांगल्या दुधाच्या, तर आमचे निलेश पाटील यांच्याशी संपर्क साधून आत्ताच गाई खरेदी करा. गायींची क्वालिटी पाहू शकता आपण या ठिकाणी. तर मंगळवारी आणि बुधवारी तुम्हाला लोणी मार्केटमधून गाई खरेदी करून देतील आणि आडे दिवस त्यांच्या गोट्यामधून. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा, शेअर करा आणि कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ही सहा दात, अजून आठ दहा दिवस बाकी, पंचवीस लिटरची कॅपॅसिटी, प्युअर काळी हुंडी बांधली. तिला अजून पंधरा दिवस टाइम आहे. ही सव्वीस सत्तावीस लिटर पिळलेली. ही सहा दाताची, ही सहा दात प्युअर पॅच काळा बाडा, पंधरा दिवस टाइम, बावीस लिटर पाहिले असून पिळलेले आहे. दुसरं वेत सव्वीस लिटरची गॅरंटी. हर
आपल्याकडे बारा महिने गाई राहता ना?
हो, बारा महिने गाई एकदम क्वालिटीच्या गाय आणि खात्रीशीर गाय खरेदी करून मिळतील मित्रांनो. बरेचसे शेतकऱ्याला आपण गाय खरेदी करून दिल्या आहेत.
जर गोट्यावर शेतकरी आले तुमच्या जोडीदाराच्या मिळून आणि तुमच्या मिळून टोटल किती गाई बघायला मिळेल?
पाचशे ते सहाशे गाय बघायला मिळतील आपल्या गोठ्यावर. रोजच्या दहा बारा गाय राहतात.
आलेला शेतकरी नाराज होणार नाही ना?
नाही नाही, आलेले शेतकरी आपल्याकडून गाय खरेदी करूनच नेतो मित्र. हे आपला गोठा, याच्यात वीस पंचवीस कायमस्वरूपी गाय राहतात. ही बघ, हे सकाळी आणलेली दूध, ही दोन तास वासरी, अजून पंधरा दिवस जायची. दोन दाताची, पहिल्या त्याला वीस बावीस लिटर दूध काढील.
आठ दिवसाची कच्ची का?
आठ ते दहा दिवसाची कच्ची.